नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. एकादशी असो वा संकष्टी, आपल्या डोळ्यासमोर एकच उपवासाचा पदार्थ उभा राहतो, तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे. आज आपण साबुदाण्याचे आप्पे कसे तयार करायचे अगदी कमीत कमी साहित्यामध्ये व कमीत कमी वेळामध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे 1 कप, एक उकडलेला बटाटा, भाजलेले शेंगदाणे, अर्धा चमचा जिरे, ओली मिरची, कोथिंबीर, साखर, चवीप्रमाणे मीठ व लिंबाचा रस. हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. मी इथे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत व हिरवी मिरची घालून घ्यायची. आपल्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत व 2 मिनिटांसाठी मी ह्याला फिरवून घेत आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे व मिरची छान अशी वाटली जाईल. बघू शकता आता हे छान असं बारीक झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये जो उकडून घेतलेला आहे एक बटाटा तो घालून घेणार आहोत व आता हे रात्रभर आपण भिजवून घेतलेले साबुदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. जर आपल्याला रात्रभर भिजवायला नाही जमलं तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी आपण साबुदाणे भिजवून घ्यावेत, जेणेकरून वडा छान असा तयार होईल आपले, किंवा आप्पेही म्हणू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये पाव वाटी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळं छान चव येते. चवीप्रमाणे साखर, चवीप्रमाणे मीठ व पाव चमचा लिंबाचा रस घालून घेत आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळं छान अशी एक टेस्ट येते. व आता ह्याला मी पुन्हा एकदा 2 मिनटं फिरवून घेत आहे, जेणेकरून हे छान असं एकजीव होईल. बघू शकता चांगला हे मिक्स झालेलं आहे. मी आता एका बाउलमध्ये याला काढून घेत आहे. बाउलमध्ये काढून झाल्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व आपण छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आप्पेपात्राच्या साईजनुसार आपण गोळे कमी जास्त करू शकता. आता मीडियम साईजचे छान असे छोटे गोळे करून घेत आहे. अगदी गोल असे लाडूसारखे तयार होतात पटकन, अजिबात ओबडधोबड दिसत नाहीत, कारण आपण ह्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून छान असं आपलं हे मिक्स झालेलं आहे सर्व. बघू शकता सर्व गोळे मी आता अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता आपण आप्पेपात्र गरम करायला ठेवलेलं आहे. हे आपलं आप्पेपात्र नॉनस्टिकचं आहे. याच्यामध्ये 12 खण आहेत, जेणेकरून आपले एका टाईमला 12 आप्पे होतात. अगदी कमीत कमी तेलामध्ये हे आपले आप्पे छान असे खरपूस तयार होतात. आपण साबुदाणा जर वडा करायचा म्हटला तर त्याला तेल खूप लागतं आणि तेलामध्ये आपण जास्त तळलेलं खायला बघत नाही हल्ली, त्याच्यामुळे कमीत कमी तेलामध्ये छान असं हे कुरकुरीत तयार होतात आणि टेस्टही अगदी तशीच लागते. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होते. मिक्सरमध्ये आपण हे केल्यामुळे आपला टाईम वाचतो बराचसाच, कारण शेंगदाण्याचा कूट बराच वेळा आपल्याकडे घरात अवेलेबल असतो तसं नाही, करावं लागतं. तर आपण भाजलेले शेंगदाणे असतील तर ते मिक्सरमध्ये सर्व घालून एकदाच आपण हे सर्व एका मिनटात फिरवून घेऊन पटकन तयार करू शकतो. मी आता ह्याला 2 मिनटांसाठी झाकून ठेवत आहे, जेणेकरून छान असे आपले हे दोन्ही बाजूने वाफवले जातील. आणि आता अलगद असं सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने याला पलटवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने हे गोल्डन असे भाजले जातील. गोल गोल याला फिरवत राहायचं आहे. सर्व बाजूंनी एकदम अलगद भाजून घ्यायचं आहे छान असं खरपूस. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले आप्पे कुठल्याही एका बाजूने जास्त काळे किंवा भाजले जाणार नाही जास्त. एकसारखं हलवत राहायचं आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी असो किंवा घरी कोणते पाहुणे आले असतील, अगदी काहीतरी वेगळा पटकन पदार्थ करून द्यायचा आहे. साबुदाणे करायला वेळ नाही आहे, पण आज आपण साबुदाण्याच्या आप्पे करून देऊ शकतो. अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळामध्ये हे तयार होतात. मी आता काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. बघू शकता छान असे आपले तयार झालेले आहेत, गोल गरगरीत, अगदी कमीत कमी वेळामध्ये. मी आता एखादा आप्पा आपल्याला चेक करून दाखवते आहे किती कुरकुरीत झालेला आहे तो. बघू शकता कलर तर फारच सुरेख आलेला आहे. अगदी माझ्या हाताला चटके बसत आहेत, इतका छान असा कुरकुरीत आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे आतून. बघू शकता छान असा आतून सर्व भाजलेला आहे व्यवस्थित, गरम वाफा येत आहेत व गरम गरम खाण्याची जी मजा असते ना ती काही औरच असते. बघू शकता कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होतो. मी आता ह्याला दह्याबरोबर सर्व करत आहे. जर आपल्याला दही आवडत नसेल तर आपण इथे शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता, अगदी छान लागतो. असाही खायला छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे असाही खाऊ शकतो. आणि बघू शकता कलर किती फार सुरेख आलेला आहे व छान असे सर्व बाजूने व्यवस्थित भाजलेले आहेत. कशी वाटली मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.